नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी साक्री तालुक्यातील चिकसे जिरापूर शिवारात काल रात्री प्रल्हाद पुंडलिक पवार यांच्या गटखळ नदी तीरावर असलेल्या राहत्या घराजवळील वाड्यातील सहा शेळ्यांवर बिबट्याने हल्ला चढवला या जागेवर तीन शेळ्या फस्त केल्या तर तीन शेळ्या वाड्यातून उचलून नेल्या त्या शेळ्यांचाही अद्याप तपास लागलेला नाही त्यामुळे जिरापूर शिवारात रात्रीच्या शेतीला पाणी भरण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये एकच भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे या शिवारात बिबट्याचे नर मादी व एक पिल्लू असल्याचे दिसून आले आहे यासाठी उभाठा शिवसेनेतर्फे वन खात्याला निवेदन देण्यात आले होते त्यानुसार वन विभागाचे वनपाल संदीप मंडलिक वनरक्षक अधिकारी अमोल पवार सुमित कुवर लखन पावरा यांनी गेल्या दोन दिवसापासून या शेत शिवारात स्वतः गस्त घातली असून त्यांना एक नरमादी कॅमेऱ्यात कैद झाले आहे तर एक पिल्लू चुकले असल्याचे त्यांचे म्हणणे आहे यावेळी वन विभागाने फटाके फोडून हिस्त्र प्राण्यांना घाबरवण्याचा प्रयत्न केला आज दिनांक वीस रोजी सा पहाटे साधारण तीन साडेतीन वाजेच्या दरम्यानला चिकसीजिरापूर शिवारातील प्रल्हाद पुंडलिक पवार यांच्या शेतातील सहा बकऱ्या या प्राण्याने ठार केले आहेत पैकी तीन बकऱ्या ज्या होत्या ह्या जागी आढळून आले आहेत आणि तीन फरार झालेल्या आहेत तर त्या बिबटाचा आम्ही मागोवा घेण्यासाठी आमच्या पूर्ण टीमसह या ठिकाणी उपस्थित झालो ड्रोनच्या सहाय्याने आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शंका होती त्या त्या ठिकाणी ड्रोनच्या सहाय्याने आम्ही तपास केलाय ड्रोन मध्ये तसं काही अजून आढळून आले नाहीये आणि पुढील खबरदारी म्हणून या ठिकाणी आता ट्रॅप कॅमेरा लावून परत रात्रीमधला ट्रॅप कॅमेरामध्ये काय अहवाल येतो हे चेक करू परिसरातील सर्व शेतकऱ्यांना आणि या ठिकाणी शेतामध्ये वास्तव्यात असलेले सगळे शेतमजूर यांना आम्ही आवाहन केलंय की लहान मुलांना दिवसा आणि रात्री सुरक्षित ठिकाणी ठेवा बाहेर पडू देऊ नका जेणेकरून बिबटमुळे मानवहानी होणार नाही याची काळजी घ्या अशा पद्धतीने आवाहन केले आम्ही काल सायंकाळी जवळपास इथून साधारण पाचशे मीटर अंतरावरती बिबट आणि त्याचा एक सब अडल्ट एक पिल्ल आहे तर त्याला आम्ही ट्रेस केला त्याचा फोटोही आम्ही मोबाईलमध्ये चित्रीकरण केले फोटोही घेतलेले आहेत आणि म्हणजे या एरियामध्ये बरेच बिबटची संख्या आहे पैकी हे जे दोन आहेत मादी बिबट आणि त्याचं एक पिल्लू हेच या नदीच्या किनारून पुढे सरकल्याचा आमचा अंदाज आहे त्यांना आपण फॉरेस्ट ऑफिसर हो आणि अधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं आणि तसंच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परत राजू सोनवणे यांच्या शेतात पण प्रत्यक्षदर्शी आपण दाखवला परंतु फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा अधिकाऱ्यांनी असं म्हणत की नॅचरल रित्या त्यांना जाऊ द्या कारण ते मादी आणि नर जे बच्च होतं ते त्यांच्यापासून वंचित झालेले बुवा ते नॅचरलरित्या जवळ येतील आणि निघून जातील आणि मी त्यांना ही कल्पना दिली होती जर असं चालू राहिलं तर जीवितहानी किंवा आता म्हणजे जे आधी कोंबड्या नंतर शेळ्या परत माणसांवरती पण मध्यंतरी हल्ले झाले हे नाकारता येणार नाही असं त्यांना कल्पना दिली होती आणि तिसऱ्या दिवशीच आज असं झालं जवळजवळ शहा शेळ्यांवरती त्यांनी अटॅक केला त्याच्या तीन शेळ्या जागीच फस्त केले आणि तीन शेळ्यांचा अजून थांग पत्ता नाही आणि असंच चालू राहिलं तर आता शेळ्यांवरती लगेच माणसांवरती अटॅक करण्याची शक्यता नाकारता येऊ शकत नाही तसेच लहान मुलं असतात शेतांमध्ये लहान मुलांवरती पण अटॅक शंभर टक्के होतील आणि आजूबाजूला ही घटना चालूच आहे आणि गेल्या एक तर दीड महिन्यापासून हा म्हणजे दिवसेंदिवस एक दोन चार आठ दहा असा आजूबाजूला सर्व परिसरात म्हणजे रात्री अक्षरशः शेतकरी थांबत नाही आणि शेतकरीच रात्रीच लाईट असते आणि रात्रीच्या म्हणजे जीव मुठीत धरून शेतकरी पाणी भरतो जर असं चालू राहिलं तर म्हणजे जीवितहानी ही नाकारता येऊ शकत नाही म्हणून माझी प्रशासनाला शासनाला आणि फॉरेस्ट खास करून फॉरेस्ट ऑफिसरांना हो विनंती आहे की लवकरात लवकर उपाययोजना कराव्या किंवा पिंजरे वगैरे लावा किंवा प्रतिबंध काय किंवा एक आढावा घेऊन कुठेतरी प्रतिबंध करावा कुठेतरी अंकुश लावावा आणि शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य जनतेला कुठेतरी याच्यापासून दिलासा मिळेल अशी एक त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो संध्याकाळी ते माझ्या शेतातनं लाईव्ह प्राणी संध्याकाळी सहा वाजता निघाले ते वनपाल यांनी देखील पाहिलेत आणि त्यानंतर रात्री ही सदर घटना घडलेली तर या घटनेमध्ये त्या गरीब शेतकऱ्याचं हे दुसऱ्यांदा नुकसान झालेलं आहे शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं अशी सशत... हा एरिया जो आहे हा जिरापूर शिवार तिकडे चिकस शिवार आणि पिंपळ शिवारचा हा शिव बांध आहे या ठिकाणी या सतत घटना घडत असतात या आमच्या शेत शेतीच्या भागामध्ये काही शेतमजूर असतात त्यांची मुलं देखील इथून पायी शाळेत जातात इथं खाक्याच्या अंतरावरच जिल्हा परिषद शाळा आहे इकडे एक सीएन इंटरनॅशनल स्कूल आहे या ठिकाणी बरेच सारे विद्यार्थी लहान लहान मुलं आहेत जवळपास सातशे ते आठशे विद्यार्थ्यांची संख्या आहे आणि ह्या विद्यार्थ्यांना देखील भीतीचं वातावरण त्यांच्या याच्यात पण निर्माण झालं नाही आणि त्यांनाही दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही प्रशासनाला ही आमची कळकळीची विनंती आहे या ठिकाणी रात्रीची लाईट असते शेतकऱ्यांना पाणी भरायला देखील आ, भीती निर्माण झालेली आहे शेतमजूर कामाला यायला देखील धगमगतात आणि शासनाने ताबडतोब यांचा बंदोबस्त करावा याचं आयडेंटिफिकेशन झालेलं आहे आणि यांनी त्वरित इथं पिंजरा लावून त्यांची त्यांच्या जंगलात त्यांचं जिथं अस्तित्व असतं त्या ठिकाणी मानवी वस्तीत यांना पाठवू नका बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद